संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचे कारण. मीरेच्या कंकणाला भक्तीचे दर्पण, मीरेच्या कंकणाला भक्तीचे दर्पण, रावांनी केले आई वडिलांना अर्पण. रेशमी शालूवर जरीची किनार, रेशमी शालूवर जरीची किनार, राव देतात मला सुखदुःखात आधार. सर्व दागिन्यात श्रेष्ठ आहे काळे मणी, सर्व दागिन्यात श्रेष्ठ आहे काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धणी. तिळा एवढी माया गुळा एवढी गोडी, तिळा एवढी माया गुळा एवढी गोडी, सुखी ठेव परमेश्वरा रावांची आणि माझी जोडी. तिळातिळाने सुखदुःख घ्यावी वाटून, तिळातिळाने सुखदुःख घ्यावी वाटून, रावांचं नाव घेते सुखाने मन येते दाटून. गणपती बाप्पांचे चरणस्पर्श करते खाली वाकून, गणपती बाप्पांचे चरणस्पर्श करते खाली वाकून, रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, रावांचे नाव घेताना मला वाटे गर्व. ओवाळणी करण्यासाठी घेतले चांदीचे ताट, ओवाळणी करण्यासाठी घेतले चांदीचे ताट, रावांचं नाव घेते आज केला मी हळदी कुंकवाचा थाट. तिळगुळ खाताना वाटते गंमत, तिळगुळ खाताना वाटते गंमत, राव सोडू नका कधीही माझी संगत. यमुनेच्या डोहात पडे ताजमहालाची सावली, यमुनेच्या डोहात पडे ताजमहालाची सावली, रावांची आई जशी माझी दुसरी माऊली. पैशाची श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. लग्नानंतर मकरसंक्रांत हा पहिला सण मी करते साजरा, लग्नानंतर मकरसंक्रांत हा पहिला सण मी करते साजरा, रावांचा स्वभाव आहे फारच लाजरा. समुद्रात छोटीशी होडी, समुद्रात छोटीशी होडी, रावांची आणि माझी लाखात एक जोडी. सासूबाई आहेत प्रेमळ, ननदबाई आहेत हौशी, सासूबाई आहेत प्रेमळ, ननदबाई आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हाताने करावे काम मुखाने म्हणावे राम, हाताने करावे काम मुखाने म्हणावे राम, रावांचं चरण हेच माझे चारधाम. कोरा कागद निळी शाई, कोरा कागद निळी शाई, रोज देवळात जाण्याची रावांना असते घाई.
मावळला सूर्य उगवला शशी, मावळला सूर्य उगवला शशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गोड गुळात मिसळले तीळ, गोड गुळात मिसळले तीळ, रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. पैठणी साडी आहे महाराष्ट्राची शान, पैठणी साडी आहे महाराष्ट्राची शान, रावांचं नाव घेताना मला वाटतो अभिमान. उखाणे आवडल्यास जरूर लाईक करा आणि असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.